3, बरोबर 4 वाट्या तांदूळ आपण घेतलेत. यात मी एकच वाटी डाळ उडदाची घालणार आहे. थोडीशी मेथी घालून घेऊ. हे आपलं इडलीचं पीठ तयार करण्यासाठी तांदूळ आणि उडदाची डाळ आपण मिक्स करूया. आता हे छान धुवून घेऊ 4 पाण्याने. भरपूर असं सगळी डाळ आणि तांदूळ उभेल एवढं पाणी आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. पाणी टाकून आपण आता हे एक रात्रभर बघूया आपली डाळ आणि तांदूळ रात्री भिजत घातलेले कसे झाले, भिजलेत. आपण हे स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेऊ परत एकदा. मी धुवून घेते स्वच्छ असे. मी तांदूळ, डाळ आणि मेथी धुवून घेतली. आता मी तुम्हाला हे मिक्सरवरती पण काढू शकता तुम्ही, किंवा माझ्याकडं आता हे इडलीचं पिठाचं मशीन आहे, हे मी यूज करणार आहे. आता हे मशीन, हे त्याचं भांडं हे टाकून घेऊ आपण. व्यवस्थित दाखवते तुम्हाला.
आता हे आपण चालू करून घेऊ. छान असं दळून घेऊ आपण ह्याच्यामध्ये. तुमच्याकडे अवेलेबल नसेल मिक्सरच्या भांड्यामधून पण तुम्ही हे काढू शकता. आता मी हे तांदूळ जे आहेत ना ते माझे राशनचे वापरलेले आहेत. आपण आधी इडलीचं पीठ काढणार आहोत. पाणी हे आपण अंदाजेच टाकायचं आहे. अंदाजे म्हणजे इडलीला जसं पाणी हवं आहे आपल्याला, जरा पीठ जाडच असतं त्यामुळं हे पीठ आपल्याला खूप पातळ नाही करायचं. छान असं बॅटर आपलं रेडी आहे. आपण आता हे काढून घेऊया. मी पहिलं मशीन बंद करते. येस,
शहरी लोग भले ही अमित, मीनाक्षी ये सोचते हो कि गांव में रहना बहुत खूबसूरत है, लेकिन रूरल एरिया को लेकर जीआरआई ने जो रिपोर्ट सामने आई है वो हैरान करने वाली। नेचर के करीब रहकर भी 45% लोग एंग्जाइटी की चपेट में हैं और ये हाल तब है जब वहां की जनता अपने खेतों में काम करते हैं, हरी भरी हरियाली के बीच रहते हैं, फिजिकली एक्टिव हैं, फिट हैं, खाना अच्छा खाते हैं, लेकिन इसके बाद भी खुश
हे आपण या परातीत काढून घेऊया. आपण हे आपल्या या भांड्यात काढून घेऊ.
हे बघा, मस्त असं बॅटर आपलं रेडी आहे. याच्यामध्ये आपल्या प्रमाणानुसार पाणी घालून घ्यायचं, ज्याला जेवढं लागतं तेवढं. ते 5-6 तासासाठी असंच ठेवून द्यायचं झाकून, ते फुगतं. मग नंतर आपण इडली बनवणार आहोत. हे बघू शकता, इडलीचं पीठ आपलं असं छान असं फुगलंय आणि रेडी आहे. असं मिक्स करून घेऊया आपण. त्याच्यामध्ये सोडा वगैरे घालायची गरज नाही, फक्त मी मीठ घालणार आहे.
हा, ते आवाज कमी जास्त होतो.
मिक्स घालून आपण हे असं मस्त कालून घेऊ. छान असं बॅटर झालंय आता.
आई, फोन आडवा पकड.
हे बघा, आता मी ह्या इडलीच्या भांड्याला तेल लावून घेते. हे असं सगळं थोडं थोडं तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये इडलीचं पीठ भरायचं. अगदी करायच्या वेळेला मी आहे ना थोडंसं बेकिंग पावडर यात घालणार आहे. हे असं थोडं बेकिंग पावडर घातलं मी आणि परत हे असं मिक्स करून घेऊ आपण बॅटर. इकडं मी हे भांडं पण तापत ठेवते. आता आपण इडली भरूया. तेल लावलेलं आहे मी याला.
आपण ठेवून देऊया. हे पण एक भरू. असं छान भरून घेऊ, कारण मी मसाला इडली बनवणार आहे, त्याच्यामुळं मला इडली थोडी जाडच लागणार आहे. याला मी तेल लावून घेतलं आहे. मला 12च इडली हव्या आहेत, त्याच्यामुळं मी एवढीच लावणार आहे, एक नाही लावणार आहे. ॲक्च्युली आपण ठेवतो. मी हे सगळं इडलीच्या भांड्यात ठेवते अशा पद्धतीने. आणि याला हे झाकण लावून देऊ आपण. गॅस चालूच आहे. आपण कुकरला इडली लावलेली आहे. आता आपण ही इडली साधारण 15-16 मिनटं अशीच बॉईल होऊन देऊ आणि नंतर बघू. 15 मिनटं झालेले आहेत. आता आपण आपली इडली बघूया. मस्त अशी वाफळलेली इडली टम्म फुगलेली आहे आणि रेडी आहे. आपण काढून घेणार आहे आता.
झाल्यानंतर मम्मी दिसलं की जसं.
मी असं काढून घेते.
नको बाळा, नको बाळा, नको बाळा.
मस्त अशी इडली आपली रेडी आहे. मस्त अशी सॉफ्ट अशी इडली आपली रेडी आहे. आता हे थंड होऊ देऊ आपण आणि नंतर काढू.
दिलदारी से बनी आइसक्रीम खाओगे, दिलदार बन जाओगे. दिलदार मिल्कशेक, डिलीशियस मिल्कशेक.
बघू शकताय तुम्ही किती इझिली इडली निघते आणि सॉफ्ट पण किती आहे.
अत्र्या बॅगा खाली तुझी जा, आल्याला नाही कोण न्याला बॅग घेऊन येतो जा ते.
तिच्या नव्हता मग आता तुझी बॅग आली. तिथंच माझं जरा डोकं चालू आहे.
आता मी हे सगळ्या इडल्या काढून घेते.
बॅग तो म्हणला मग बॅग आली. आता कोण नाही आला वाटतं.
बघ इझी निघतायत.
पत्र लिहिलेलं तेव्हा असं वाटलं की काहीतरी काम असेल घरी तिला. बाबा त्यांना मी मला पत्र पाठवलंय.
मस्त अशा इडल्या तयार आहेत आपल्या.
नको नको.
रडू नकोस, ग बस.
नाही रे, काय तर झालं असेल.
गप बस.
मी आहे की.
अरे ग बस, इथं सगळे तुझं भाऊ ऐकतोय.
त्यांना तुझी खूप आठवण येते रे. तू खूप छान खेळतोस. गावातली पोरं पण खूप तुझी आठवण काढतात.
आता याच्या आपण ही चटणी बरोबरही खाऊ शकतो, सांबरही बनवू शकतो किंवा
बस कॉलेजपर्यंत खेळतोस, तुझ्याशी रोशन केलंस. तुला शाळेतील खेळ खूप आवडतात.
मसाला इडली पण आपण याची तयार करू शकतो.
तू पहिल्यांदा त्या ताई खूप आठवण आली.
आज मी तुम्हाला मसाला इडलीच दाखवणार आहे.
बाळा, असाच खेळत राहा. माझा आशीर्वाद तुझ्यासोबत आहे.
ठीक आहे, तर मग
तुझी मम्मी.
सांबरसोबत खाऊ शकता, चटणीसोबत पण खाऊ शकतात. इडली वडाही बनवू शकता अशा पद्धतीचा. एका ह्याच्यात सर्व काही दाखवता येत नाही, त्यामुळे मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांबर, माझी चटणी, वडा कसं बनवला हे पण दाखवेल.